कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सफाई कामगारांच्या घरांचा प्रश्न मार्गी लागणार आहे, तर पोस्ट ऑफिस नवीन जलद वितरण सेवा सुरू करणार आहे. हुक्का विक्रीला मिळालेली परवानगी योग्यच असल्याचा उच्च न्यायालयानं पुनरुच्चार केलाय. नेपाळनं चीन आणि अमेरिकेला जोरदार झटका दिलाय. दिव्यांग क्षेत्रात कार्यरत संस्थांसाठी नवीन मानक कार्यप्रणाली जाहीर करण्यात आलेली आहे. रोहित विराटसाठी प्रत्येक सामना परीक्षेसारखा नाहीये असं अजित आगरकर म्हणाले. तर ही अभिनेत्री ठरलं तर मग मधील पूर्णा आजीची भूमिका साकारणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 18 ऑक्टोबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात सफाई कर्मचाऱ्यांच्या घराच्या प्रश्नाची. सफाई कामगारांच्या घरांचा प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही मुंबई भाजपचे अध्यक्ष आमदार अमित साटम यांनी सफाई कामगारांना दिली आहे. दिवाळीनिमित्त त्यांनी कांदिवली पश्चिम इथल्या एकता नगरमधील सफाई कामगार वसाहतीमध्ये सफाई कामगारांसोबत घरांच्या प्रश्नावर चर्चा केली. साटम यांनी सफाई कामगारांसाठी घरांच्या योजनांबाबतही चर्चा केली. हा प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. या दिवाळी कार्यक्रमासाठी भाई गिरकर यांनी पुढाकार घेतला होता. मुंबई शहराच्या स्वच्छतेसाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या सफाई कामगारांचे त्यांनी आभार मानले. आवाज मुंबईकरांचा, संकल्प भाजपचा या अंतर्गत आमदार अमित साटम यांनी कामगारांच्या अडचणी आणि अपेक्षा समजून घेतल्या. तसंच शहराच्या विकासासाठी त्यांच्या काही महत्त्वाच्या सूचनाही त्यांनी नोंदवून घेतल्या आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात भारतीय टपाल विभागाच्या नव्या सेवेची. भारतीय टपाल विभाग नवीन जलद वितरण सेवा सुरू करतोय, अशी केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी घोषणा केली आहे. एकदा या सेवा लागू झाल्यानंतर पोस्ट ऑफिस 24 तास आणि 48 तासाच्या आत टपाल पार्सल पोचवण्याची हमी देतील. याचा अर्थ असा आहे की एकदा ही सेवा सुरू झाली की तुम्हाला तुमचे महत्त्वाचे कागदपत्र किंवा पार्सल्स पोचवण्यासाठी फार वाट पाहावी लागणार नाही.
24 तास चालणारी स्पीड पोस्ट सेवा कोणत्याही पोस्टल वस्तूची डिलिव्हरी एका दिवसात करण्याची हमी देईल असं त्यांनी स्पष्ट केलं. 48 तास चालणारी स्पीड पोस्ट सेवा 2 दिवसात पार्सल डिलिव्हरी करेल. त्यामुळे लोकांना त्यांच्या गरजेनुसार जलद किंवा हळू डिलिव्हरी निवडता येईल. या सेवा जानेवारीमध्ये सुरू केल्या जातील. पार्सल डिलिव्हरीचा वेग लक्षणीयरित्या सुधारला जाईल. ज्यांना जलद व्यवसाय शिपमेंटची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी ही विशेषतः चांगली बातमी आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात हर्बल किंवा तंबाखू मुक्त हुक्क्याच्या विक्रीची. हर्बल किंवा तंबाखू मुक्त हुक्क्याच्या विक्रीला कायद्यानुसार परवानगी असल्याचं उच्च न्यायालयानं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय. हर्बल हुक्क्याला परवानगी देणाऱ्या 2019च्या आपल्या आदेशाचा न्यायालयानं पुनरुच्चार केला. सिगरेट आणि इतर तंबाखूजन्य उत्पादनं वापरून कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले जातील. याचिकाकर्ते कायद्याचं पालन करून कोणत्याही प्रतिबंधित पदार्थाचा वापर करत नसतील तर त्यांच्यावर कारवाई न करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. तसंच सर्व संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देण्याचे आदेशही दिले आहेत. हर्बल हुक्क्याच्या नावावर तंबाखूजन्य हुक्का उपलब्ध करण्याची तक्रार आली तर अधिकाऱ्यांनी संबंधितांवर कारवाई करावी असं सुद्धा न्यायमूर्ती रियाज छागला आणि न्यायमूर्ती फरहान दुबाश यांच्या खंडपीठानं स्पष्ट केलं. हर्बल हुक्का देणाऱ्या रेस्टॉरंट्सवर छापे टाकणं आणि धमकावणं थांबवण्याचे आदेश पोलिसांना द्यावेत या मागणीसाठी रेस्टॉरंट मालकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावरील सुनावणी दरम्यान न्यायालयानं हे आदेश दिले आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात नेपाळनं चीन आणि अमेरिकेला दिलेल्या धक्क्याची. नेपाळमध्ये नुकतंच सत्तापालट झालाय आणि त्यानंतर नवीन सरकारनं एक आश्चर्यकारक पाऊल उचललंय. नवीन सरकारनं चीन, अमेरिका आणि युनायटेड किंगडमसह 11 देशातील राजदूतांना परत बोलवलंय. नेपाळ सरकारनं माजी पंतप्रधान KP Sharma Oli यांच्या कार्यकाळात नियुक्त केलेल्या 11 राजदूतांना परत बोलवण्याचा निर्णय घेतलाय. या राजदूतांना 6 नोव्हेंबरपर्यंत नेपाळला परत जाण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राजकीय कोट्यावर नियुक्त केलेल्या काही इतर राजदूतांना काम सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात दिव्यांग क्षेत्रात कार्यरत संस्थांसाठी. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 49 ते 53 नुसार दिव्यांगांच्या कल्याण, विकास, पुनर्वसन आणि सक्षमीकरण क्षेत्रात काम करणाऱ्या नागरी समाज संघटनांची संस्थांची नोंदणी अनिवार्य आहे. दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरण, पुनर्वसन आणि विकासासाठी कार्यरत नागरी समाज संघटना संस्थांच्या नोंदणी, देखरेख आणि नूतनीकरणासाठी मानक कार्यप्रणाली निश्चित करण्यात आलेली आहे.
याबाबतचा शासन निर्णय दिव्यांग कल्याण विभागानं निर्गमित केलाय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. इथून पुढे खेळल्या जाणाऱ्या प्रत्येक एकदिवसीय सामन्यातून रोहित शर्मा आणि विराट कोहली यांचं मूल्यांकन केलं जाईल, पण प्रत्येक सामना त्यांच्यासाठी परीक्षेसारखा असेल असं म्हणणं मूर्खपणाच आहे, असं स्पष्ट मत निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी व्यक्त केलं. रोहित आणि विराट यांनी ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेत धावा केल्या नाहीत तर त्यांना पुढे संधी दिली जाणार नाही किंवा त्यांनी शतकं केली तर थेट विश्वकरंडक स्पर्धेसाठी त्यांची निवड केली जाईल असा कोणताही अर्थ यातून काढू नये, असं स्पष्टीकरण आगरकर यांनी दिलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. ठरलं तर मग या मालिकेतनं पूर्णा आजींच्या भूमिका पात्राची. काही महिन्यांपूर्वी ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालं. त्यानंतर ठरलं तर मग या मालिकेत त्या साकारत असलेली पूर्णा आजींची भूमिका कोण साकारणार ही चर्चा सुरू असतानाच अखेर नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. सोशल मीडियावर नव्या पूर्णा आजींचा सेटवरचा पहिल्या दिवशीचा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओमध्ये सगळेजण नव्या पूर्णा आजीचं सेटवर स्वागत करण्यासाठी पूर्ण टीम सज्ज झालेली पाहायला मिळते. त्यांचं सेटवर आगमन होताच सगळ्या कास्टनं त्यांचं स्वागत केलं. ही अभिनेत्री आहे रोहिणी हट्टंगडी आणि असंच अनेकांनी कॉमेंट्समध्ये सुद्धा म्हटलंय, पण याबाबत अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.